हॅलो, नमस्कार गावाला, कसे असतात सगळे? मस्त मजेत असतात ना? तर आमच्याकडे असं त्रिपुरारी पौर्णिमेची जत्रा. तर ह्यो विलचो ह्यो व्हिडिओ कालचो असा. ज्यांनी पण हे व्हिडिओ माझ्यापर्यंत पोहोचवलो त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. कारण कसा पुरुष लोक देवळात कधीही जाऊ शकतो, बाहेर पडा शकतो, पण आमच्यासारखी बालमाणसाचं प्रत्येक गोष्टी घरातलं सगळं आवरून बाहेर पडणं नाही आणि पडा तेवढा गावना नाही. त्यांच्या गावच्या ठिकाणी असं रात्री अपरात्री बाहेर पडायचं म्हटलं ती कोणातरी सोबत होई. तर माझ्याकडे आदल्या दिवशीचा फोटो खरंच काढू गावाक नव्हती, कारण आदल्या दिवशी पाऊस पडा होतो, लाईट नाही होती, तर देवळात जाऊ देवळाच्या आतमध्ये जाऊ गावाक नाही. त्याच्यामुळे मला त्या दिवशी काय होतं हे भाऊ खरंच गावाक नाही होता, पण खरंच म्हणतात ना त्या देवीकच काळजी. शेवटी हे ह्यो व्हिडिओ माझ्यापर्यंत इलो म्हणून तो मी तुमच्यासाठी पाठवते असे. तर ज्यांनी कोणी हे व्हिडिओ केलं असं ना त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद की तुमच्यामुळे माझ्या बाकीच्या लोकांका हे व्हिडिओ समजतो आणि आपल्याकडे आपल्या सातेरीची जत्रा जी असता त्याच्या आधी कशी काय पूर्वतयारी करतं, देवळात कसं काय प्रोग्राम करतात किंवा आपल्या गावातली पोरा किती मेहनत करतात त्या जत्रेसाठी आदल्या दिवशी, या सगळ्या त्यांका बघूक गावताला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्यामुळे ज्यांनी पण कोणी हे व्हिडिओ केला त्यांचा खरंच मनापासून आभार. तर ह्यो आदल्या दिवशीचो व्हिडिओ असा जत्रेच्या आदल्या दिवशीची त्रिपुरारी पौर्णिमेच्या. तर आदल्या दिवशी बघा सगळी तयारी करतात गावात. माझ्या ह्याच्या पण आधी चॅनलवर व्हिडिओ केलेलो असा, पण त्यावेळी मी गेले होते, यंदा माका जाऊ गावाक नाही होता म्हणून मी ह्यो व्हिडिओ घेतला असे. तर आदल्या दिवशी बघा अशी संपूर्ण फुलांची आरस, ही फुलं आणूक पण ही पोरा गावातली सगळी पोरा मुंबईत जातात आदल्या आधी दोन दिवस आधी आणि तिकडनं फुला घेऊन येतात. म्हणजे विचार करा देवीच्यासाठी किती मनापासून श्रद्धेने तर पूजा करतातच, पण याच्यासाठी मेहनतही तितकी घेतात. आज मुंबईत जाऊन ही फुलं आणली जातात, त्याच्यानंतर देवी ती देवीचा संपूर्ण देऊळ धुतला जाता. मी त्याचा व्हिडिओ पण तुम्ही बघला असाल, इतक्या मोठा देऊळ धुवचा म्हणजे खाऊचं काम नाही, पण तितक्या आतुरतेने ही पोरा सगळी कामं करतात गावाकडची. मुंबईकडची पोरा पण त्यांना जॉईंट होतात, पण म्हणतात ना गावात राहणारी माणसांचा जास्त हातभार ह्याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळे हॅट्सऑफ अशा लोकांना. कारण एवढी प्रचंड मोठी देवळा साफ करूची, त्यांची रखवाली करूची म्हणजे खरंच खावचा काम नाही असा. आणि दरवर्षी नित्यनियमाने ही पोरा ती कामं करतात. त्याच्यामुळे खरं सांगतो देवीचा तो जत्रोत्सव ना एकदम म्हणजे ना डोळ्यात बघण्या म्हणतात ना बघण्यात त्याचं पाळणा एक डोळीचा डोळ्यात ना वेगळाच भरता, देवीचं रूप पण खूप छान दिसायला येता. तर हे आदल्या दिवशीचा व्हिडिओ होतो, आदल्या दिवशी कशी पूर्वतयारी करतात, काय काय करतात त्याचा व्हिडिओ होतो. आणि जत्रा होती ही <clears throat> दुसऱ्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी. तर त्रिपुरारी पौर्णिमा असल्यानंतर कसं आमची रोजची, जसं मी मुंबईत साफसफाई करतोय तशीच साफसफाई मी माझ्या घराकडे पण केलं होतं. हे पण लादी म्हणतात ना संपूर्ण पुसून घेतलंय. त्याच्यानंतर बघा अशी रांगोळी काढली. आमच्याकडे उंबरटो नसल्यामुळे लेपन करू गाव नाही, पण जशी जमात तशी पूजा. शेवटी बघा तुम्ही पूजा किती भक्तिभावाने करता ह्या महत्वाचा असा. तर अशी बघा तुळशीकडे पूजा केली. गावात खरं तुळशीकडे आणि अशी रांगोळी कडे बरा वाटतं, कारण तुळशी वृंदावन मोठी मोठी असतात. त्याच्यानंतर घरामध्ये <clears throat> जे देव होते त्यांची पण पूजा केलंय. पण तुम्ही पूजा कशी करता, कोणत्या भावनेने करता, ह्याच्यापेक्षा देवापर्यंत म्हणतात ना आपली पूजा पोचावी, आपण कोणत्या किती श्रद्धेने करतो ह्या महत्वाचा. तर पूजा झाली, त्याच्यानंतर आम्ही घरातली सगळी जा जाऊ लागलो. म्हणजे सगळीच एकदम जाऊ शकणं नाही होतं, कारण घराकडे आमच्या जेव पण माणसं येतात, कारण बरीचशी आमची नात्यातली लोक दुसऱ्या गावाने असतात, पण जत्रेनिमित्त सगळी घराकडे येत असतात. तर त्यांच्या जेवणा बिवणाचं सगळं बघूच असतं. म्हणून आम्ही थोडी थोडी जण पहिली देवळात जाऊन इलो. तर बघा आमची तयारी झाली होती जेव्हा देवळात जाऊच्यासाठी. तर फायनली आम्ही देवळात इलो. तर इकडे बघा, आणि सकाळच्या टायमात खरंच निमार पण खूप होता, पण म्हटलं ना देवीच्या उत्सवासाठी आपण स्पेशली येतो, तर खरंच सांगते मग त्या निमार आणि काय असला तरी आपला काय फरक नाही पडणार. तर बघा पालखी बघा किती छान सजवली आहे. मी खरंच सांगते, आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी जातो ना, एखाद्या ठिकाणी ठिकाणचा जेव्हा मंदिर बघतो किंवा त्या ठिकाणची सजावट बघतो, तर आपण डोळ्याचा पारणा फिटता. पण ती सजावट किंवा त्या मंदिराचा जा रूप खुलून येताना त्याच्यामागे खरंच सांगते प्रचंड मोठा मनुष्यबळ असतं आणि ती सगळी गावातली लोक आणि एक एका दिवसाचा उत्सव असता, पण त्या एका दिवसाच्या उत्सवासाठी खूप जणांची मेहनत त्याच्या मागे लागलेली असता, खूप जणांचा हातभार त्याच्या मागे लागलेलो असता, कारण ही एका एकट्याने आणि एका दिवसात होणारी गोष्ट नाही असा. तर बघा देवीचं रूप किती खुला नेला. ही फुला सुद्धा आणू गावातली पोरं दोन दिवस आधी मुंबईत येतात स्पेशली फुलांसाठी. तर विचार करा तुम्ही देवीच्या एका उत्सवासाठी किती जणांची कितीतरी मेहनत असा. तर मी आणि माझी जाव आम्ही जरा दोघा पुढे इलो, कारण आम्ही घराकडे जाऊन मग जेवणाचा बघतो होतो, त्यामुळे आम्ही दोघा जण आधी पुढे इलो ओटी भरूच्यासाठी. तर बघा झील इलो म्हणून बापूस लगेच झिला घेऊन गेलो, कारण आतमध्ये खरं सांगते गाभाऱ्याच्या आतमध्ये प्रचंड गरम होत होता, कारण एकतर बाहेर उक उकडा होता आणि आतमध्ये पण गर्दी होती, त्याच्यामुळे प्रचंड गरमी होत होती. तो बारको पण रवाना होतो. पहिलं बघा तो मोबाईलकडे असंच बघी होतो, नंतर त्याच्या लक्षात येलं की आपण त्याच्यात दिसतो, तर तो मस्ती नंतर मस्ती करूक लागलो. लहान पोरांका ने नेणं पण गरजेचं असतं, कारण शेवटी ही पुढची भावी पिढी असा. आज तुम्ही गेलात तरच तुमचे उद्या झील आणि त्यांका समजतला असं की गावात जाऊन काय करूचा. त्याच्यामुळे आतापासूनच जर तुम्ही गावची ओढ मुलांका लावला तर ते सगळी मुलं आवडीने गावात जातात. तर हय बघा तरंग देवता असतात, जी आता सध्या बघा पालखी जी बाहेर आहे त्याच्या मागे ठेवल्या. ते बघा हे सगळे आमचे धीरच असत. आज पंधराची जबाबदारी आमच्या घराण्यावर होती, त्याच्यामुळे हे सगळे बघा उभे राहिलेत. तर तुम्ही बघशात तर बघा ही बरीचशी फुलं ही नवीन, म्हणजे नवीन म्हणण्यापेक्षा आताची पिढी असा, आणि यांच्यावर जाणते एक दोघा जण असत. मी आता जर अनुभव घेतला तर मी सांगते कोणा किती वाईट वाटत माका माहिती. बघा प्रत्येक पिढीक जर तुम्ही पुढच्या पिढीक जर तुमका या शिकवता असाल तर जाणत्या लोकांनी पुढाकार घेऊ होयो. आता ही पोरा घालतात, पण ही आता गावात राहणारी असं त्यांना तिथला माहिती असा. पण आता तुम्ही जर मुंबईच्या मुलाकडनं अपेक्षा ठेवता किंवा मुंबईत राहणारो तुझं तुमचा एखादा भाव असा असा किंवा तुमचे कोणी रिलेटिव्ह असत त्यांका जर तुम्ही म्हणता की ह्या त्यांका येऊक आहे तर त्यांका तुमका शिकवणं पण तितक्याच गरजेचं. आणि ते जर जेव्हा शिकतं तेव्हा त्यांच्याकडनं एखादी चुकी होऊ शकतात. त्याच्यामुळे जे नवस म्हणतात ना फेडूक येतात किंवा देवा देवाची ओटी भरूक येतात त्यांच्यानी पण जर थोडा समजून घेतला तर म्हणतात ना ही पिढी सोबतच नवीन पिढी पण तुमची जन्माक येत. कारण कसा बघा देवीकडे गाराणा ह्यांच्यानी घालूकच वया असा काही नसता. शेवटी देव आपल्या भक्ताच्या मनातला सगळा ओळखत असता. फक्त हे मानकरी किंवा जो गुराव असता किंवा जे पुजारी असतात ते आपला म्हणणं देवीपर्यंत पोहोचवतात. पण हे जर नसतील आणि जर तुम्ही देवीपर्यंत जरी आपली मता मांडली तरी ती देवीपर्यंत पोहोचतली. पण एक म्हणतात ना पूर्वीपासून आपली प्रथा चलत इल्ली असा ती असा, पण हीच प्रथा जर पुढे चलत राहावा होई असा जर तुमका वाटत असा तर तुम्ही नव्या पिढीक पण तेवढाच समजून घेणं गरजेचं असा. कारण का नवी पिढी मुंबईत रवलेली आहे, शहरात वाढलेली आहे, शहरात शिक्षण घेतले, ती गावात ओढीने येता आणि जर अशा टायमाक जर यांचे पंधरा सत्तर त्याच्यात जर ती मुलं येतच असत तर त्यांच्याकडनं एखादी चूक भूल झाली तर ती माफ करून त्यांका पण संधी देऊ होई तरच ही पिढी पुढे चलत राहते आणि आपलं वारसं पुढे चलत राहतो. तर अशा प्रकारे बघा आमची ओटी वगैरे भरून झाली. तर ते बघा सगळी घरातली आहे आम्ही उभे होती, कारण आता आमच्या घराकडे जायचं आता <laughs> घराकडच्यांका पण गावात म्हणजे ओटी भरून पाठवायची होती. बघा आमचं येणार आहे भाऊ बघा. तर म्हणजे या जत्रेच्या निमित्त सांगायचा उद्देश हा की या जत्रेच्या निमित्ताने मुंबई शहरात किंवा गा इतर गावात राहणारी किंवा बाहेर खंय राहतं सगळी जण या जत्रेच्या निमित्ताने गावाकडे येतात आणि त्या निमित्तानं त्या निमित्तानं सगळ्यांचे गाठी भेटी होतात. आता काही जणांना योग गावणार नाही, पण शक्यतो असा एकही घर नसत की त्या घरातला कोणी माणूस जत्रेक येणार नाही असा. त्यामुळे खरंच ही आमच्या जत्रेचो म्हणतात ना माझा भाऊ जेव्हा गा माझ्याकडे इलो होतो ना दोन दिवसात, तो म्हणतात तुमच्या गावात एवढी माणसं असत, कारण त्यांच्या गावाने तेवढी माण काय काय गावाने खरंच सांगते माणसं तितकी नाही असत. गाव म्हणजे फक्त नावाक गाव रवलं, एखाद्या घरात एखादा माणूस रवला. पण आमच्या वेंगुर्ल्याची हीच खासियत असत की आमच्याकडे अजूनही सगळी घरं चालू असत, एका दुसरं घर असत की जे कुलूप लागला असतात. आणि जत्रेचे उत्सव म्हणा जेवढे पण गावात उत्सव होतात त्या उत्सवात तेवढीच गर्दी असतात. अक्षरशः लोक आपली सगळी काम धंदे सोडून सुद्धा उत्सवाक येतात. हीच आमच्या वेंगुर्ला गावाची एक खासियत असा. तर बघा देवीचो जत्रोत्सव हे आमचो धीर, सगळे धीरच असत माझे, त्याच्यामुळे आता खयचो धीर कोणचो धीर सांगणार नाही, पण सगळे धीर असत. आणि ही माझी ही पण फॅमिलीच असत, सगळे गावातले वगैरे असत. तर म्हणतात ना या निमित्तानं सगळे गावतात. मला म्हणतात ना देवळात गेलो की सगळे आपले रिलेटिव्ह गावतात, भले घरात कोणाकडे जाऊक वेळ नसता पण देवळात गेल्यावर सगळ्यांना सगळ्यांची भेट होता. तर बघा छान असं आमची ओटी वगैरे भरून झाली, देवीचं दर्शन झाला. त्याच्यानंतर गेले खाजा घेऊ, कारण माका मुंबईत परतायचा होता लवकर. त्याचं कारण असा कारण तब्येत बिघडायला लागली होती आणि खरं सांगते यावेळी काय माहिती नाही पण खरंच खूप त्रास होता. त्याच्यामुळे विचार केला की गेले तर मुंबईत जातले म्हणून म्हटलं चला त्याच्या आधीच खरेदी करूया. आणि जत्रेत अशी दुकानं लागतात. हे आमचा बाबी सावतांचं दुकान असा, त्यांच्याकडे खरं सगळ्या प्रकारची मिठाई मिळतात आणि बरेच जणांका फक्त खाजा माहितीये की खाजा किंवा त्याच्यानंतर बंगाली खाजा असा किंवा घेवर हीच बरी माहिती आहे, पण बरेचशी मिठाई अशी असतात आपले लोकल मिठाई जी आपणाक माहित सुद्धा नसता कधी कधी. पण या जत्रेच्या निमित्ताने आपणाक ती सगळी मिठाई हे बघूक गावता. आणि मी तर म्हणान की तुम्ही ती भले आता सगळे म्हणतात की डाएट कॉन्शियस झाले आहोत, हेल्थ कॉन्शियस झाले आहोत, त्याच्यामुळे गोड खाता नाही, पण बघा तुम्ही जितक्या गोड खातात ना तर त्याच्यावर पर्याय सुद्धा असतात. तितक्या म्हणतात ना कोकणातलो माणूस म्हणून स्वतःची तब्येत सांभाळून जा, कारण जर कोकणातला माणूस गोड खाता असा ना तर त्याच्यासमोर त्याका त्याचं म्हणजे ना त्या गोडाचं कट काय असता, म्हणजे त्याका गोडा कसा काटून ह्या पण त्याका माहिती असा. म्हणून त्याच्या जेवणात बघा कुळथाची पिठी असतात. तर मी तर सांगेन तुम्ही गोड पदार्थ खावा, एक प्रमाण असता, प्रमाणात जर तुम्ही खायचो पदार्थ खात ना खाशाल ना तर तो कधीच तब्येतीक बाधणार नाही. त्यामुळे गोडाचे सगळे पदार्थ खाल्लात तरी येतात, पण हे खरं तुम्ही यांच्याकडनं घ्या, मी तर दरवर्षी घेऊन जाते. तर हे असत आमचे दीर छोटे, म्हणजे माझ्या सासऱ्यांचे दोन भाऊ असत, त्यांच्यापैकी हे दोन नंबरचे दोन नंबरचे भाऊ, त्यांचो ह्यो झील असा, त्यांका एक दोन झील आणि एक चेडू असा. तर आज बारको झील आणि त्यांची त्यांचा चेडू इल्ला आणि त्या चेडवांची दोन पोरी दोन पोरी इल्ले. म्हणतात ना जत्रेनिमित्त सगळी येत होती, पण बरा वाटत घर एकदम फुललेला, म्हणतात ना भरलेला घर कधी पण खरंच खरंच चांगला. ज्या घरात अशी भरलेली माणसं येतात ना तर संपदा ती खूप असतात त्यांची. तर आमचा सोनू आणि त्या दुसरा होता टिनू, ह्यो माझा धीर असा, याचं नाव आहे सुमित, त्याच्या बाजूक बसला टिनू, पूर्वा त्याचं नाव आहे, त्याच्या बाजूक बसलाय संजय काका. आणि हे माझे सासऱ्यांचे सक्के दोन नंबरचे भाऊ, म्हणजे लास्ट नंबर शेंडेफळ आमच्या घरातला, <laughs> त्यांचं नाव असं अशोक परब. त्याच्या बाजूक बसली ती सुचिताई, लाल मॅक्सीत उभी आहे ती माझी ननन आरती. म्हणतं मी सांगते कशा, म्हणजे जेवढी माझी असत तेवढी फॅमिली तुमका मी दाखवते याच्या व्हिडिओतून. तर बघा आमच्या घरामध्ये एक बरा पोरांका सगळ्या पोरांका एक सवय आहे, आपला ताट धुतला का लगेच घासून टाकून गया. कारण खरंच खूप जण माणसं असतात ना, प्रत्येकात जर ही सवय असत ना, खरंच सांगते घरातल्यांचं बराच सगळा मालक्या होत. तर माझा गा मुंबईचा जावचा चालला होता आज उद्यामध्ये, त्याच्यामुळे म्हटलं चला दिराक केळवण पण घालून घेते हाताबरोबर, कारण कधी जाव जावचा म्हणजे अचानक ठरला तर मग वांदे नको, म्हणून आज आम्ही त्याका केळवण घालून घेतला. कारण घरातली बरीचशी लोक इली होती, तर म्हटलं चला त्या निमित्ताने, कारण सगळे जेव्हा घरात असतात ना तेव्हा एखादी आपण धमाल मस्ती करतो ना तिची मजाच काही वेगळी असतात. आणि त्याच्या केळवणाच्या निमित्ताने ना आम्ही जरा थोडी धमाल मस्ती करूचा विचार केला, कारण सगळे इले होते, कोणी दमान इला होता देवळातून, कोणी लांबचो प्रवास करून इलो होतो, कोणी घरातल्या कामातून थकलेला होता, म्हणजे सगळी जरा अशी थोडी म्हणतात ना थोडी काय म्हणतात थकलेली होती घरातली चेहऱ्या चेहरे त्यांचे. तर म्हटलं जरा त्यांच्या चेहऱ्यावर थोडा हास्य आणूया, म्हणून आम्ही केळवण एक निमित्त झाला, केळवणाच्या निमित्ताने एक गोष्ट केलंय मी, ती तुमका पुढे पुढे व्हिडिओ दिसतच आणि ती नक्की बघा, कारण त्याच्यामुळे ना अक्षरशः सांगते घरातल्या प्रत्येकाच्या चेहऱ्याचा हसू येणार ना त्याच्यामध्ये त्या समाधान ना तर खयच नाही असा.
हे बघ, हे बघ, हे बघ.
आपल्या घरातली जेव्हा लोक खळखळून हसतात ना तो
ती फोड दुसरी मोठी वाली वस्तू फक्त.
एकात बिस्किट आहेत, एकात टोस्ट आहेत.
आनंदच वेगळा असतो. आणि माका ना असा सगळा आवडता करू. माझा फक्त उद्देश एवढंच असता की सगळी पिढी एकत्र रवांग होई आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसत.
आम्ही उठतो आता.
पण ह्यो माझा धीर कधी जास्त हसणार आहे तो
हा, आम्ही उठतो आता. चल चल,
हलके आहेत
खूप
काम काम झालं.
ना, करंजी असणार.
कमी असता आणि त्याका हसवच्यासाठी मी ह्यो घाट घातलाय.
नाही रे, तुका माझ्या माझ्यावर विश्वास नाही.
तर तुमका कसं वाटलं नक्की बघा.
तुझ्या कामाची वस्तू आहे.
ते आमचं आणि त्याचं काय?
लॅपटॉप घेऊन दिलं वाटता.
हा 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 मग
लॅपटॉप घेऊन दिलं. हा, कामाची वस्तू म्हटलं. बघ तू बँकेत कामाला जातो, लॅपटॉप दिला.
अरे ते बॉक्स नको बघू, भूलभुलैया आहे.
दिव्याकडे, दिव्याकडे
तो दिवा उचलो, तो दिवा का जाता फक्त. हा, हा, थांब, हा.
ते कधी रे हे दी ते का.
अरे
अरे डोसा काढू कोण दिला ना तुका?
अरे थांब जरा बाबा, हा खोल रे तू, म्हणून म्हटलं दिखावे पे मत जाओ.
बॉक्स का तो दूसरे को दे दिया.
बॉक्स तो आणि दुसरं काहीतरी आहे तुला.
लग्न झालं भांडत ना की डोक्यात घाल.
भांडण नाही दिलं, दुसरंच काहीतरी आणलंय ना तुम्ही.
ते सुरीने हे कर ना. तुझ्या हाताने तरी.
आणखी बॉक्स मध्ये बॉक्स देवा.
गाडी
काय ते कुळकुळ बिळचं हाडशी.
नाही रे नाही, तुझ्या कामाची वस्तू हा.
बघ याचा
चांगलंय तर चांगलंय, तुझ्या कामाची वस्तू हा.
तो आधी बघतात.
कोको मका कोको मका वाटतं ना, वेगळं टाकू सांगितलं.
काका काका संजय काका.
बाहेर तरी काढ, सगळ्यांना दाखव तरी.
संसार आणलं.
अरे वा.
हे बघ, हे बघ, हे बघ, माझा येते.
ऍक्च्युली घेतो.
तर बघा एका छोट्याशा मस्करीमध्ये पण सगळ्यांच्या चेहऱ्यावर किती हसू फुलला. आणि ह्याच खरा महत्वाचा असता की आपण किती म्हणतात ना आनंदात राहतो, ह्याच महत्वाचा. तर असं होतं आजचं एकंदरीत छोटंसं ब्लॉग. आणि देवळात बघा जे काय म्हणतात ना नैवेद्य दाखवलं होतं, त्या एक रांगोळी काढली होती आपल्या मंदिराची प्रतिकृती आणि घरातल्यांचे काय फोटो असत जे त्यांच्याने ते क्लिक केले असत. तर असं होतं आजचं एकंदरीत ब्लॉग. कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला तर लवकर भेटू दुसऱ्या पार्टमध्ये.